रिसोड एसटी आगाराच्या शिवशाहीने रस्त्यातच प्रवाशांना सोडून दिले. रिसोड एसटी आगाराची बस क्रमांक MH 09 EM 2118 ही बस आज सकाळी 6 वाजता रिसोड ते छत्रपती संभाजीनगर निघाली असता जालना ते छत्रपती संभाजीनगर दरम्यान अचानक रस्त्यात बंद पडल्याने एसटी बसमधील वयोवृद्ध, महिला, पुरुष, लहान मुलं तसेच शालेय विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागलाय. वास्तविक पाहता साध्या बसपेक्षा शिवशाहीचे प्रवासी भाडे येणे अतिरिक्त असते, तरी पण वेळ वाचावा व आपला सुरळीत व लवकर प्रवास व्हावा या उद्देशाने प्रवासी भाड्याचा विचार न करता शिवशाहीने प्रवास करतात. परंतु रिसोड आगाराच्या बसेस या वारंवार नादुरुस्त होऊन प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. विशेष म्हणजे रिसोड एसटी आगाराचे व्यवस्थापक यांनी लांब पल्ल्याच्या मार्गावर बसेस सोडताना त्या बसेस दुरुस्त आहेत की नादुरुस्त आहेत याची चाचणी करणे गरजेचे आहे. परंतु अशा प्रकारची कोणतीही चाचपणी न करता लांब पल्ल्याच्या मार्गावर एसटी बसेस सोडल्याने त्या रस्त्यातच नादुरुस्त होऊन प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे एसटीच्या नेहमीच्या एसटी बसपेक्षा अतिरिक्त प्रवासी भाडे देऊन रिसोड एसटी आगाराची शिवशाही बस जालना ते छत्रपती संभाजीनगर या दरम्यान अचानक रस्त्यात बंद पडल्याने प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला आहे. अतिरिक्त प्रवासी भाडे देऊनही वातानुकूलित बस शिवशाही बस अचानक रस्त्यात बंद पडत असेल तर अतिरिक्त प्रवासी भाडे देऊन शिवशाहीने प्रवास करायचा कशासाठी, असा प्रतिप्रश्न प्रवासी करीत आहे. या गंभीर बाबीकडे रिसोड एसटी आगाराचे व्यवस्थापक यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे व प्रवाशांना कोणत्याही प्रकारचा मानसिक त्रास होणार नाही याची दक्षता घ्यावी, अशी मागणी प्रवासी करीत आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.